नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत सात आणि आम्ही आहोत chiplunमध्ये चोरवणे या गावी. तर आज ॲक्च्युली आलो इकडे खास कारणासाठी, आपल्याला वासोटा ट्रेक करायचं आहे. तर वासोटा ट्रेकला जाण्यासाठी तुमच्याकडे दोन रूट असतात. एक तर satara मार्गे तुम्ही बामणोली जाऊ शकता, तिथून मग बोटीने प्रवास करून पुढचा एक दीड तासाचा ट्रेक आहे वासोटा. आणि दुसरा आहे चोरवणे गावातून. तर चोरवणे गावातून सुद्धा तुम्ही नागेश्वर गुहेमध्ये जाऊ शकता आणि तिथून मग दोन तासाचा पुढचा ट्रेक आहे. म्हणजे चोरवणे गावातून नागेश्वर साधारण अडीच ते तीन तास आणि नागेश्वर गुहेपासून वासोटा साधारण दोन तास, असा एक पाच साडेपाच तासाचा ट्रेक असणार आहे. धमाल येणार आहे, कारण रेंज ट्रेक आपण करतो बऱ्याच वेळा, तर यावेळेस रेंज ट्रेक नाही करत आहे, पण काहीतरी एक्स्ट्रा आणि वेगळं काहीतरी. तर चला, परमिशन वगैरे तर काढून आपण घेतलेली आहे, तर निघूया आता थेट वासोट्याकडे. चला मंडळी, आपल्या प्रवासामध्ये आपण पाच जण आहोत. मी स्वतः, इकडे समोर श्यामभाऊ, निकेश भाऊ,
विलास
विलास आणि इकडे हे इगम साहेब, हे आमचे ट्रेकचे लीडर आहे सध्या.
नमस्कार.
तर चला, येणार होतो आम्ही साधारण सात ते आठ जणं, पण माहिती आहे तुम्हाला प्लॅन झाल्यानंतर काय काय होतं. तर फायनली पाच पांडव निघालेत वासोट्याकडे. आलं वरती रांग बघा कशी आहे sahyadri ची, मस्त गावाकडे आल्यासारखं वाटतंय. आपला संध्याकाळचा स्टे असणार आहे चोरवणे गडकर वाडी गावठण या ठिकाणी. खाली प्रकाश शिंदे आहेत, त्यांच्या घरी आपला स्टे असणार. तर मंडळी, नागेश्वर गुहेकडे जाण्यासाठी इथून पायवाट आहे वरती. तर ॲक्च्युली आम्ही स्वतःची गाडी घेऊन आलेलो, त्यामुळे साधारण मला वाटतं अर्धा पाऊण तास तरी वाचला आहे. चोरवणे गावातून ॲक्च्युली नागेश्वर गुहेकडे यायला रस्ता आहे, चांगला रस्ता आहे. तर त्या रस्त्याने आपण पुढे पुढे आलो की या पॉईंटवर पोचतो आणि या पॉईंटवर गाडी पार्किंगसाठी जागा केलेली आहे. आणि इथे गाडी एकदा पार्क केली की मग इथून आपल्याला वरती जायचं आहे. आपण आता वरती जातोय ना, तर सध्या तरी पायऱ्या आहेत वरती, नागेश्वर गुहेपर्यंत पायऱ्या आहेत की नाही माहिती नाही, तर वरती गेल्यानंतर तुम्हाला मी अपडेट देतो. साधारण दहा मिनटं आपण चाललो आहे आणि इथून दोन ॲक्च्युली फाटे आहेत. इकडे दिसते तुम्हाला श्रीराम वरदान देवी पुरातन काळी मंदिराकडे. आपण ज्या गडकर वाडीमध्ये होतो आणि शिंदेवाडी यांच्यामध्ये ॲक्च्युली मंदिर आहे, तिथूनसुद्धा आपण ट्रेकला सुरुवात करू शकतो. आणि इथे आल्यानंतर वरती लिहिलं आहे चोरवणे नागेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग. दहा मिनटातच पहिला स्टॉप घेतला आहे. सरळ सरळ आहे ना एकदम. आता एक छोटासा स्टॉप घेतला होता आणि आम्ही परत निघालो आहे नागेश्वर गुहेच्या दिशेने. ॲक्च्युली हे नागेश्वर शिखर आहे ना, तर ॲक्च्युली आपल्याला वासोटा किल्ल्यावरून दिसतं आणि या शिखरावरतीच गुहा आहे आणि त्याच्यामध्ये पिंडी आहे. तर महाशिवरात्रीला आहे ना इकडे मोठा उत्सव असतो. बघा थोडंसं चाललो आहे तर घाम वगैरे आला आहे, म्हणून सांगतो ट्रेक करत जावा, कारण ट्रेक केल्याने ना सर्व तुमचे अवयव जागे होतात. हा दमछाक होणार आहे कारण मी दोन वर्षानंतर ट्रेकला आलो आहे. असो, आपल्याला आता हळूहळू कंटिन्यू करायचं आहे. मजबूत दमलो आहे. साधारण वीस पंचवीस मिनटं आपण चाललो आहे. आता दोघंजणं पुढे आहेत, दोघंजणं पाठी आहेत आणि मी मच्छामध्ये आहे. त्याला थांबलो आहे, पाठचे आले की निघूया. कस लागणार आहे या ट्रेकला. आणि ॲक्च्युली हा ट्रेक आहे ना साताऱ्याकडून बामनोली आहे, तर बामनोलीवरून हा ट्रेक थोडा इझी आहे. आणि या साईडून जर जायचं म्हटलं तर ऑब्वियसली पाच सहा तास चालायचं म्हणजे खाऊ नये. पण इकडे जर येत आहे तर परमिशन काढून या, कारण हा सगळा फॉरेस्ट एरिया आहे. घनदाट जंगलातून आत्ता आपण थोडंसं बाहेर आलो आहे आणि सूर्यदेवांचं दर्शन झालं आहे. ॲक्च्युली हा सगळा पट्टा जावळीचं खोरं, तर जावळीचं खोरं म्हणजे ज्या ठिकाणी सूर्यालाही आत यायला जागा नाही असं हे घनदाट जंगल. आणि या जंगलातून आपला आजचा ट्रेक सुरू आहे. एक ब्रेक घेतला होता तर इथून एक व्ह्यू चांगला दिसतोय. तर हे नागेश्वर शिखर, तर इथे गुहा आहे वरती आणि तिकडे पिंड वगैरे आहे. तर श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीला इकडे लोक जास्त ये जा करतात. त्याच्यानंतर हा जो एरिया आहे तो टोक दिसतोय त्याला वृंदावन बोलतात आणि हा आहे वासोटा. तर आपल्याला नागेश्वरपासून वासोट्याला जायचं आहे. आणि धुकं बघा, सकाळचे लगभग आता साडेआठ वाजलेत, पण धुकं काही गेलेलं नाही आहे. आणि हीच ती वाशिष्ठी नदी, ह्याचा उगम इथेच वरती होतो. ट्रेक करतानाचा सहारा मनुका, नाहीतर आवळा घ्यायचा सोबत, नुसते मग पळत सुटाल. sahyadri मध्ये आलात तर या गोष्टी तुम्हाला आवर्जून दिसतील. कारवीचं जंगल कुठे पण जा. त्यामुळे कसं आहे, या खूप जुन्या कारवी असतील, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यावेळेससुद्धा या कारवींचा खूप जास्त प्रमाणात वापर केला जायचा आणि त्यामुळे कदाचित त्यावेळेस ह्याची लागवड पण केली असेल. एक अर्धा तास आपण चाललो आणि त्याच्यानंतर आहे ना थोडासा आडवा पॅच आला आहे जीवात जीवाला, होय की नाही?
ट्रेकला पुढे जाता जाता आपल्याला एक ही वनस्पती सापडली. ॲक्च्युली भाजी आहे, बऱ्याच जणांनी खाल्ली असेल सुद्धा. याला चिचुरडी बोलतात. ही बघा, थोडीशी कडवट भाजी असते पण खायला एक नंबर टेस्टी. दाण्याच्या भाकरीबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर एक नंबर लागते. कोणी कोणी खाल्ले जरा कमेंटमध्ये सांगा. अजून एक इंटरेस्टिंग झाड दिसलं आहे, म्हणजे सेम निंबू. हे बघा, तर हे लिंबू नाही आहे, नाही तर निंबा म्हणून खाल. तर हे काढलेलं पण काय त्याला ना टेस्ट आहे ना वास आहे, काय कळतच नाही काय. आता हे खाण्यालायक तर कदाचित नसेलच, आणि ज्या गोष्टी माहिती नाहीत ना त्या कधी खाऊ पण नका. तर कोणाला काय माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा हे झाड कसलं आहे, जेणेकरून कसं फिरणाऱ्याला माहिती तरी पडेल नेमकं काय आहे. स्थानिक लोकांना कदाचित माहिती असेल, पण कोणाला काय असेल माहिती नक्की सांगा. अशा रीतीने मंडळी पायऱ्या संपल्या. पायऱ्यानंतर पायवाट होती थोडीशी आडवी आडवी, ती पण संपली. आता बघताय अशा या शिड्या, आणि तो वरचा तुम्हाला सुळका दिसतोय ना, तर वरती आपल्याला कातळाने अशा या रेलिंग लावलेल्या आहेत, त्याने वरवर वरवर जायचं आहे. आत्ता असणार आहे खरी कसोटी. हे समोर दिसतंय हे सह्याद्रीतलं निवडुंग, आणि इकडे दिसतंय तो पूर्ण सह्याद्रीचा रांगाच रांगा, आणि आपल्याला ती इकडे वर जायचं आहे. तो जो सुळका दिसतोय ना तिथे आपल्याला पोचायचं आहे. तिथे मग दर्शन घेऊन वासोट्याकडे प्रस्थान करायचं आहे. तर आता इकडे खजाना आहे भरपूर, तर आता बिस्किट खाऊया. आणि ऑलरेडी इकडे खजूर आहेत.
मी आणलेत मी.
अरे वा, श्याम भावाने खजूर आणलेत, त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ देत. वा वा वा. तर या खजूर खायला अशा गोष्टी ठेवा. पार्लेजी झालं, खजूर झालं, आवळा झाला, मनुका झाल्या, अशा गोष्टी ठेवायच्या, जरा एनर्जी येते. आणि हां
आणि एक सजेशन, ह्या गोष्टी आणल्या ना की इतरांना वाटा, नाही तर एक एक मनुका काढून खिशात स्वतःच खाल, ते काही योग्य नाही.
पावसाळ्यात हा ट्रेक करणं म्हणजे स्वर्गसुख. नजारा बघा, आत्ता असं आहे, पावसाळ्यामध्ये काय जबरदस्त असेल, पाणीच पाणी असेल सगळीकडे. एक चढण पार केले, आता थोडासा आडवा प्यायचा आहे, त्याच्यानंतर परत मग ते रेलिंग सुरू होतील ना, ते डायरेक्ट आपल्याला वरच्या मंदिरात घेऊन जातील. एक नंबर व्ह्यू. आणि इकडे आत्ता या दिसत आहेत तुम्हाला या जुन्या पायऱ्या, कातळामध्ये कोरलेल्या या पायऱ्या आहेत. खाली पायऱ्या आपल्याला होत्या त्या आत्ता बांधलेल्या आहेत, आणि ह्या पायऱ्या जुन्या.
भारी.
आराम करा थोडा.
खालून आपण आता वर आलो आहे. तर इकडे बघताय साखळी बांधलेली आहे, जुनी असेल बहुतेक ही. आणि ते वर चढायला पायऱ्या कोरलेल्या आहेतच, पण सरळ एकदम चढण आहे, त्या कारणाने या साखळीचा वापर करून आपण इझिली वर जाऊ शकतो. चला हो पोरं हो, चला निघूया.
निघूया.
आता आडवा आडवा प्यायचे आहे. आता ह्या पायऱ्या सुरू झाल्यात आणि आपण एकदम टॉपला आता लगभग पोचलो आहे. आता मला वाटतं अर्ध्या तासामध्ये आपण जाऊ नागेश्वर गुहेमध्ये. आणि इकडे रेलिंग वगैरे लावल्यात सेफ्टीसाठी, म्हणजे नागेश्वर गुहेपर्यंतचा रस्ता तरी एकदम जबरदस्त आहे, मस्त. पायऱ्या वगैरे व्यवस्थित आहेत, रेलिंग पाहिजे तिथं रेलिंग आहेत. आणि हा पूर्ण व्ह्यू, आपण कुठून आलो आहे माहिती आहे का? तिकडनं आलो आहे, त्या डोंगराच्या तिकडून आलो आहे. आडवा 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 चालत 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 तिकडून मग उभामध्ये आडवा उभा आडवा, आणि आता शेवटचा उभा पॅच. हा पॅच आहे ना थोडासा दमवणारा आहे. ट्रेक करताना कुठेही मजा मस्ती अतिपणा करायचा नाही, अंगाशी येतो. sahyadri आहे मंडळी, सह्याद्रीशी कधी खेळू नका. सह्याद्रीवर प्रेम करा, sahyadri तुमच्यावर प्रेम करेल. हे बघा असे असे पॅचेस आहेत, या पॅचेसला कधी पण सावकाश चालायचं. वासोटा तुम्ही बामणोली मार्गे बऱ्याच व्हिडिओ बघितले असतील. तर ॲक्च्युली मला असं जंगलातून ट्रेक करायला आवडतं आणि आपले हे सवंगडी आहेत, म्हणजे बरेच ट्रेक तुम्ही बघितले असतील. आम्ही असे रेंज ट्रेक करतो किंवा मग सह्याद्रीतून ट्रेक करतो. तर हा दुसरा मार्ग म्हटलं त्या मार्गातून सुद्धा ट्रेक करावा, छान वाटतंय. आता आपण चढण पार करून वर आलो आहे. तर तिकडे समोर दिसतोय तो वासोटा आणि त्याच्या पलीकडे जुना वासोटा. तर ही जी वाट गेली ना ती गेली वासोटा किल्ल्याकडे. इथे बोर्ड लिहिला आहे बघा, वासोटा किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग. आणि इकडची जी वरची वाट गेली ती गेली चोरवणे नागेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग. तर आपण नागेश्वर मंदिराकडे जाऊ. जे नागेश्वर शिखर आहे त्या शिखरामध्ये जी गुहा आहे तिकडेच ते मंदिर आहे. फायनली टॉपला आलो, जाम बरं वाटतंय. कसं वाटतंय?
मस्त मस्त.
मजा आली ना?
खूप.
कुठून आलो? हवा हवा. How the जोश.
Hi sir.
चलो एक टप्पा पार झालाय, जरासा जोर लावा.
तर मंडळी फायनली आपण आता पोचलेलो आहे मंदिरामध्ये. आणि इकडे जी पिंडी दिसते तुम्हाला, तर तिथे वर्षभर आहे ना वरून पाणी दिसत असेल तुम्हाला, तर तिथून अभिषेक होत असतो.
एक जण थांब निघ्या तिकडच आधी बॅगेचे.
चला गुहेमध्ये दर्शन झालंय. सकाळी साधारण आठला आपण ट्रेक सुरू केला होता, तो सव्वा दहाला संपला इथला ट्रेक. म्हणजे साधारण आपल्याला आठ आणि दोन दहा, सव्वा दोन तास लागले. आणि पुढचा आपण जो गाडीने मधला पॅच केला तो साधारण पाऊण तास, म्हणजे इथे यायला तीन तास पुरेसे आहेत तुम्हाला. तीन तासात तुम्ही नागेश्वर गुहेमध्ये येत आहे, तिथे दर्शन झालं की पुढे साधारण दीड दोन तास लागतात वासोट्यावर जायला. इथे पाण्याची सोय आहे, तर पाणी पिऊया आणि मग पुढे वासोट्याकडे निघूया. इथे तुम्हाला नोटीस बोर्ड लिहिलेला आहे जलकुंडाकडे जाण्याचा मार्ग इकडे, तर इकडे पाण्याची सोय आहे, तर पाणी पिऊ आणि मग आपल्याला इथून मगाशी जो रूट दाखवला तिकडून आपल्याला मग वासोट्याकडे जायचं आहे. आणि ही समोरची जी टेकडी दिसते तुम्हाला ती वाघेरू टेकडी. हे बघताय कढीपत्त्याचं झाड. कढीपत्त्याचं झाड कसं ओळखायचं, अशी ब अजून एक दोन प्रकारची झाडं असतात, पण कढीपत्त्याचं पान जर तुम्ही असं केलं ना तर मस्त कढीपत्त्याचा वास येतो. सकाळचे बरोबर पावणे अकरा वाजलेत आणि आता आपण नागेश्वर गुहेकडून निघालो आहे थेट वासोट्याकडे.
काय म्हणतोय जरा सावकाश या इथून.
होय, जरासा हा पॅच डेंजरस आहे, जरा आरामातच या. आता ट्रेक लीड आमचे श्यामभाऊ करतायत, पुढे आहेत. हे बघा पॅचेस कसे आहेत बघा, इकडून कधी मजा मस्ती करायची नाही, एक पाय दुसरा पाय सांभाळून ठेवायचा. ही आपली गावठी निवडुंग आणि इकडे या साईडला फुलं मस्त आहेत. ही बघा वरच्या बाजूस येलो कलरची फुलं आहेत. आणि आता आपण आलो ना satara बॉर्डरला.
आता आपण satara त आहोत.
हां, आता आपण satara मध्ये आहोत. वासोट, अच्छा वासोटा किल्ला satara मध्ये येतो.
किल्ला satara मध्ये मोडतो.
थंडीच आहे हा लॉस असतो.
नजारा बघा काय तो, नुसतं तासलेले हे आहेत दऱ्या नुसत्या ने.
तेच तर ह्याच्यामध्ये लिहिले ना, एका साईडला नदी, satara साईडला
हां हां
कढीपत्ता बघ
नदी आणि कोकणातनं तासलेले कडे, म्हणून
हां हां
बघ किती आहे
साधा आपला वासोटा बेलाग होता आणि तुरुंग होता ना
हां मग
पायाशी तुझ्या.
ते.
होय,
त्याच्या पुढे बघ अजून छोटा आहे रस्त्यावर, पुढे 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 तिकडे.
कढीपत्तेच कढीपत्ते आहेत. हा एक कढीपत्ता, हे बघ वरती बघ, हे बघ कढीपत्ते कढीपत्ता कढीपत्ता, हा इथे कढीपत्ता.
करा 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 करा, पैसे वाचवा, चला.
चला पटापट उचला. हा बघा इकडे एक कढीपत्ता. कढीपत्त्याची भरपूर झाडं आहेत.
वासोट्याकडे चाललो आहे तसं जंगल अजून घनदाट होत चाललं आहे. रानटी प्राण्याचा ॲक्च्युली इकडे ना बराच सहवास आहे, त्यामुळे इकडून जरा ट्रेक वगैरे करताना सांभाळून करायचा. व्ह्यू बघाल तर सगळे खतरनाक.
निगम थांबा
हे बघा व्ह्यू बघा. आपण तिकडे होतो, ते जो सुळका दिसतोय तो नागेश्वर शिखर आहे ते. त्या गुहेतून आपण आता असे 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 आलो आहे. आता चढण सुरू झालं आहे.
मागे
आरलं आहे बघा केवढं ते, मोठ्याच्या मोठा भाग एवढा आरला आहे इथपासून तिथपर्यंत. अर्धा डोंगरच खाली गेला म्हणायला हरकत नाही.
आणि हा पण तो होतोच आहे बघ ना.
आपण आलाय खाली, हा वरचा भाग पण खालीच आलाय. हे सगळं बघताय ना आरलंय आणि अशी मोठी मोठी झाडं खाली पडलेत तुटून. लकीली वाट आहे अजून इथून खालून, केलंय वाटतं तयार, त्यामुळे ती वाट राहिली अजून. पण इकडे बघताय डुकरांनी बघा हे सगळं खणलंय.
अरे इथं पण तसंच काय
यातले ॲक्च्युली कंदमुळं वगैरे असतात ना, ती खणून काढतात आणि खातात. या ठिकाणी तर मोठी मोठी सायरच आली होती, मोठीच्या मोठी.
हे काही काही इथं
बघा सगळ्या ठिकाणी खणलंय. तर आता आम्हाला एक रान कोंबडा दिसला होता. कॅमेऱ्यामध्ये शूट एवढा काही करता आला नाही, लांब होता. तसं शांतपणे गेलात तर काही ना काहीतरी बघायला मिळेल तुम्हाला, पण जंगलात शांतपणे जाणं पण रिस्की आहे माहिती आहे का. थोडं थोडं बोलत जायचं म्हणजे कसं रानटी प्राणी जरा लांब होतात. एक नंबर कुठल्या कुठल्या पॅचेसमधून जातोय. भूसंकलन बघा किती होतं आहे, सगळ्या ठिकाणी आरत चालले जमीन. केवढा मोठा पॅच हा, मला वाटतं असा सरळ होत असेल, तो पूर्ण आरला आहे बघ केवढा लांब लचक. भटक्यांसाठी असं ठिकाण म्हणजे भारी, एकदम स्वर्गाहून भारी.
सोनं सोनं
हा ठसा बघा, रानगव्याचा ठसा आहे. रानगव्याचे पाय आहे ना मोठे असतात एकदम मस्त एकदम.
सोनं आहे बे. अरे कसलं गार पाणी आहे. अरे क्लास आहे.
पाण्याला इकडे येत असणार रानटी प्राणी. जक्कास वनस्पती एकदम. ती बघा डिझाईन एक नंबर आहे. हा समोर तुम्हाला जलाशय दिसतोय, हा आहे शिवसागर जलाशय. आणि साताऱ्याकडून जेव्हा वासोट्याला येतात ना तर बामनोलीचा पट्टा तिकडे पलीकडे राहिला. आणि इथे बघा एक डॉट येत असेल, ती बोट आहे ॲक्च्युली. त्या बोटी तुम्हाला तिथे सोडतात आणि तिथून मग ॲक्च्युअल वासोटा ट्रेक सुरू होतो. व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे.
त्याला तिकडे किती लागतो?
या साईडून आपण येतो ना तेव्हा असं दगडांवरती वासोटा ट्रेक लिहिलेला आहे आणि इकडे ॲरो आहे.
पोराऊ
चला वर
हा रस्ता फक्त लक्षात ठेवा परत.
येताना ना. होय, एक ओढा आहे, त्या ओढ्यामध्ये एक परत एक स्टॉप घेतो आहे आणि वरती आता आवाज येतो आहे खूप. ते आपला साताऱ्याकडून जी लोकं आलेत ना ती आपल्या इथे कनेक्ट होतील.
बामणोलीच्या बाजूने जो रोड आहे त्याला आता आपण जॉईंट झालो आहे आणि आता दोन्ही मार्ग एक झालेत. आता इथून साधारण अर्धा तास तरी लागेल आपल्याला वर जायला. आता खडी चढण आहे मात्र, आणि असा हा मार्ग आहे. फायनली साडेबारा वाजता आपण महादरवाजातून वर आलो आहे आणि वर आल्या आल्या इकडे समोर दिसतंय हनुमान मंदिर. तर इकडे हनुमंतांची मूर्ती आहे. गडावर आल्या आल्या मारुतीरायाचं दर्शन घ्यायचं आणि नंतर मग पुढे गड भ्रमंतीला सुरुवात. तर तिथे हनुमान मंदिर आहे. हनुमान मंदिरापासून डाव्या बाजूला आपण जर गेलो की जुना वासोटा आणि बाबूकडा पाहायला मिळतो. तर पहिल्या डाव्या बाजूला जाऊ आणि त्याच्यानंतर मग उजव्या बाजूला जाऊया.
हा हा वाडा हा
गडावरची ही मोठी वास्तू, वाडा वगैरे त्या टाईमला होता असेल. डाव्या बाजूला आपण थोडंसं पुढे आलो ना की इकडे हा आहे चुन्याचा घाणा. हा बघा अवशेष आहे सध्या इथे पूर्ण. जरासं आपण पुढे आलो की इकडे हा बुरुज आहे. हा बघा हा बुरुज आणि त्याच्या बाजूला इकडे दोन पाण्याची टाकी आहेत.
हा हा पिण्यासाठी वापरू शकतो आपण आरामात.
हां साप आहे तसं, फक्त हिरवा हिरवा आहे ते शेवाळ आहे.
थोडासा साप वर
चला फायनली आपण डाव्या बाजूच्या एकदम कॉर्नरला आलो आहे.
करणारे
तर हा आहे जुना वासोटा. तर जुना वासोट्यावर आपल्याला जाता येत नाही, पहिल्यांदा जायचे. पण बघा कसलं तासलेले आहेत सगळे, एकदम
ताट एक
भयंकर
बेलाक
रौद्र,
दिगन भाऊ तुमचा कॅमेरा
तेवढेच रौद्र.
बेलाक
धुकं बघा, अजून अजून धुकं आहे.
ते सूर्याचं जे आहे ना त्याच आहे ते.
हां दुपारचे लगभग एक वाजायला आला आहे तरी पण धुकं बघा.
शंभव
समोर बघताय ना तर वाशिष्ठी नदी जी आहे त्या वाशिष्ठी नदीचा उगम आहे ना वासोट्यावरूनच झाला आहे.
महाराज दुर्गपती गजाश्वपती गणपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा
विजय
राजा शिवछत्रपती महाराजांचा.
विजय
राजा शिव छत्रपती महाराजांचा नमो पार्वती पते हर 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 हर
दुपारचे मंडळी एक वाजून दहा मिनटं झालेत. फायनली वासोट्यावरतीच आपण आता जेवणाचा बेत आखला आहे. जेवणामध्ये बरंच काय काय आहे, म्हणजे चपाती आहे, भाकरी आहे, इकडे काय आहे पराठा, ढेपले, इकडे ब्रेड पण आहेत वाटतं, सगळं काय आहे. आणि भाजीमध्ये तर काय बरं काय बरं बरंच बरंच काय काय आहे. तर या मंडळी जेवायला या. बोलवा रे यायला ना
जेवायला
नाही खरं चालेल तर ही चटणी संपायची बाबा.
हां मग येणार या जेवायला या.
नाही नाही
परत मंदिराच्या इथे आपण आलो आहे आणि डाव्या बाजूला जाऊन आलो, आता जाऊया उजव्या बाजूला. उजव्या बाजूला बुरुज आहे आणि बाकी महादेवांचं मंदिर पण आहे, तर तिकडे जाऊन दर्शन पण घेऊ.
चला.
तलाव आहे ना इथे,
हम्म.
बरोबर मारुतीच्या मंदिरासमोर तलाव पण आहे. चला पुढे जाऊया. गर्दी भरपूर आहे, सॅटर्डे संडे भरपूर गर्दी असते प्रत्येक गडकिल्ल्यांवरती आजकाल.
त्या कड्यावरून बघूया आपण खाली.
लगेचच पुढे आल्यानंतर इथे एक अवशेष आहे, नेमकं काय ते काय माहिती नाही. आणि त्याच्याच बाजूला इकडे आहे महादेव मंदिर, हर हर महादेव. महादेवांच्या मंदिराच्या पुढे आल्यानंतर इथे बुरुज आहे आणि इथे येऊन आपल्याला आहे ना नागेश्वर शिखर आहे, ते बघा समोर तिकडे पलीकडे तुलसी वृंदावन याला बोलतात. तर आपण नागेश्वर जे मंदिर आहे त्या मंदिराच्या इथून असं खालून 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 टर्न देऊन मग असं या साईडून आपण वासोट्यावर पोचलो होतो. तर वासोटा बघून झालेला आहे, निघूया ना. आता जवळपास वाजले आहेत पावणे दोन आणि आपल्याला आता परतीचा प्रवास सुरू करायचा आहे. आलेल्या वाटेनेच आपण परत जाणार आहे चोरवणे गावामध्ये. संध्याकाळचे पाच वाजलेत मंडळी. सकाळी याच ठिकाणाहून आठ वाजता स्टार्ट केलेला ट्रेक फायनली संपला. तर आता इथून जायचं आपल्याला चोरवणे गावामध्ये, khed मध्ये. तर चोरवणे गावामध्ये प्रकाश तांबे यांच्या घरी आपला आजचा स्टे असणार आहे. आज आराम करू आणि उद्या मग निघू. उद्याचा शेड्यूल एक्झॅक्ट नाही माहिती आहे की रिटर्न मुंबईला जाणार आहे की अजून काय एक्स्ट्रा प्लॅन आज होईल कदाचित, बघूया. ते होईल ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. आत्तापुरतं इथे थांबूया. ट्रेक मजा आली ॲक्च्युली, थोडासा होता दमछाक करणारा पण मजा आली. बऱ्याच दिवसानंतर ट्रेक केलेला. तर कधी जर या साईडला येत आहे तर इकडने सुद्धा तुम्ही ट्रेक करू शकता. एक साधारण सहा साडेसहा तासाचा पूर्ण ट्रेक आहे जायचा आणि येताना मग तुमच्यावरती आहे कसे येत आहे. तर चला मंडळी, गाडी आपली निघाले. तर आतापुरतं इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye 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 bye.
तर मित्रांनो, Kokankar Avinash आज स्वतः कॅमेरामनच्या भूमिकेत, फोटोग्राफरच्या भूमिकेत अं, अविनाश नेहमी व्हिडिओ करत असतो, पण आज फोटोग्राफर, कारण का त्याला एक मॉडेल असा चेहरा भेटलेला आहे, निकेश गुलगुले.
Photography पण करायला लागते आज.
निसर्गाच्या सानिध्यात मनमुराद फोटोचा आस्वाद घेत असताना आमचे लिगम साहेब वहिनींचा फोन लागत नाही म्हणून टेन्शनमध्ये स्वतःच्याच. तसेच हे आमचे विलास सांडीम बंधू, आमचं लग्न कधी होईल ह्या विवंचनेत असताना होईल विलास भाऊ, टेन्शन घेऊ नका.
होणार होणार.
निकेश गुलगुले आपला फोटो मॅट्रिमोनियल साईटवर टाकण्यासाठी विविध प्रकारचे फोटोशूट करत आहेत.
अरे बस कर, झालं चल.
एक पोरगी असेल तर देऊन टाका.
धन्यवाद. आणि लवकरात एखादी मुलगी असली तर सांगा आमच्या निकेश भाऊंना.
कमेंटमध्ये.
बस झालं.
कमेंट केली खाली तरी चालेल, अविनाश भाऊ तुमचा मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवतील.
हवे दा.
धन्यवाद.